पुण्यात आयोजित केलेल्या शिवसंकल्प मेळाव्यात उद्धव बोलत होते. तुम्ही मला औरंगजेबाचा फॅन क्लब म्हणताना तुमची जीभ अडखळत नाही. तुम्ही अहमद शाह अब्दाली असाल आहातच तर मी कशाला घाबरू? हा अहमद शाह अब्दाली पाहिजे की मी पाहिजे हे तुम्हीच ठरवा, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारलाय. देशाचे गृहमंत्री अमित शहा अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज आहेत अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पुण्यातील मेळाव्यातून अमित शहांवर केली आहे. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेला देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे हे हताश निराश झाले आहेत, त्यांच्या डोक्यावरचा ताबा सुटलाय अशी टीका फडणवीसांनी केली आहे. आपण औरंगजेबचे फॅन क्लबचेच आहात हे त्यांनी दाखवून दिलंय असं प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलंय. ते नागपुरात बोलत होते. अँटेलिया प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या सचिन वाझे यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा गंभीर आरोप वाझेंनी केलाय. विशेष म्हणजे याबाबतचे पत्र देखील त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलंय. वाझे यांच्या या दाव्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. सचिन वाझेच्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना फडणवीस म्हणाले की सचिन वाझेने मला पत्र पाठवलं असं माध्यमातून मी ऐकलंय, मी ते पत्र पाहिलेलं नाहीये, कारण मी स्वतः 2 दिवसांपासून नागपुरात आहे. जे काही समोर येत आहे त्याची चौकशी करू असं फडणवीस यांनी म्हटलंय. वाझेने केलेले आरोप अनिल देशमुखांनी फेटाळले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची ही नवीन चाल आहे. मी काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर आरोप केले होते, त्यामुळे आता सचिन वाझे मार्फत माझ्यावर आरोप केले जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. सचिन वाझे मुळात शिवसेनेचा कार्यकर्ता होता. उद्धव ठाकरेंच्या हस्ते वाझेंचा शिवसेनेत प्रवेश झाला होता. त्यावेळेस मग त्यांच्या लक्षात आलं नाही का की वाझे कोणत्या पक्षाचे प्रवक्ता आहेत, म्हणून ते सत्यता जाणून घेण्यासाठी वाझेंची ही नार्कोटेक्स करा अशी मागणी भाजपचे विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी केली. भाजपा आमदार राम कदम यांनीही वाझे प्रकरणावरून वक्तव्य केलंय. वसुलीबाज आणि ठाकरे पवारांचा लाडका आहे देवेंद्र फडणवीस. जे सत्य पोटतिडकीने सांगत होते ते सत्य अखेर समोर आलंय. ह्या वसुलीबाज मंडळींनी महाराष्ट्राच्या लोकांना हलक्यात घेत असल्याचं राम कदम म्हणाले.
सचिन वाझे आता ज्या टायमिंगमध्ये बोलत आहेत ते टायमिंग खूप महत्त्वाचं आहे. वाझेंना पत्रच लिहायचं होतं तर त्यांनी इतके दिवस का लिहिलं नाही? पत्र लिहायचंच होतं तर तपास संस्थेला, न्यायाधिकृत संस्थेला का लिहिलं नाही? ते पत्र देवेंद्र फडणवीसांनाच का लिहिलं, असं सवाल ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. फडणवीसांनीच वाझेंकडून पत्र लिहून घेतलं नाही हे कशावरून, असंही अंधारे म्हणाले. सचिन वाझे यांना दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या खुनासंदर्भातही माहिती आहे. सचिन वाझे जसजसं बोलत जातील तसतसं महाविकास आघाडीचे वस्त्रहरण होईल. त्यांनी शिवसंकल्प नाव ठेवू नये, अली संकल्प मेळावा नाव ठेवावं. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाविकास आघाडीतील सर्वांच्या कुंडल्या आहेत. फडणवीस मैदानात उतरले तर सर्वांचंच वस्त्रहरण होईल, असा इशाराही नितेश राणे यांनी यावेळी दिला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात विविध नाट्यमय घडामोडी घडताना दिसत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्यात आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा पार पडतोय. या मेळाव्यादरम्यान शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात खोदली तशी भाजपची कबर महाराष्ट्रात खोदली जाईल, असं संजय राऊत म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे करदात्यांवर कोणताही अतिरिक्त भार पडणार नाही. महाविरोधी आघाडीच्या तीनही प्रमुख नेत्यांची झोप उडाली आहे. म्हणूनच मुल्ला याला पुढे करून शिखंडी नीती अवलंबण्याचा कुटील डाव त्यांनी रचलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तीन भाऊ मिळून कोणत्याही परिस्थितीत निवडणुका सुद्धा पुढील 5 वर्ष ही योजना सुरू ठेवतील, हा विश्वास राज्यातील जवळजवळ 6 कोटी महिलांना वाटतोय, असं शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत यांनी म्हटलंय. झोपडपट्टीचा बायोमेट्रिक सर्वे करून त्यांचा पुनर्विकास करावा या मागणीसाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले आमरण उपोषणाला बसले आहेत. शनिवार हा त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. विजय चौगुले यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी शनिवारी व्यापाऱ्यांनी दिघा आणि ऐरोली विभागातील दुकाने बंद ठेवली. दिघा आणि ऐरोली विभागात सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आला. केंद्र सरकारच्या पालघरमधील वाढवण बंदराच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या कामाला वेग आलेला पाहायला मिळतोय. वाढवण बंदराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली असून या बंदरासाठी तलासरी तालुक्यातील कुर्झे धरणातील पाणी आरक्षित करण्यात आलंय. या धरणाची पाणी क्षमता 39 दशलक्ष घनमीटर इतकी असून यापैकी 4.578 दशलक्ष घनमीटर इतकं पाणी आरक्षित करण्यात आलंय. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि उपसमितीचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येते.